गोरे म्हणाले, या प्रकरणाची चौकशी करण्याचे आदेश मुख्यमंत्री फडणवीस यांनी दिले आहेत. जर काही अनियमितता किंवा गैरव्यवहार झाल्याचे आढळले तर संबंधितांवर कठोर कारवाई होणार आहे. त्यांनी पुढे सांगितले की या प्रकरणात प्रथमदर्शनी काही त्रुटी आढळल्यामुळे संबंधित अधिकाऱ्याचे निलंबन करण्यात आले आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस स्वतः या प्रकरणावर लक्ष ठेवून आहेत. चौकशीत आणखी काही तथ्य समोर येत असल्यास त्यावर योग्य ती कारवाई केली जाईल. या प्रकरणावरून राज्यात राजकीय तापमान चांगलेच वाढले असून पुढील काही दिवसात चौकशी अहवाल आणि कारवाईची दिशा लक्षवेधी ठरणार आहे.
मी या ठिकाणी आपल्याला एवढंच सांगेन की माननीय देवेंद्र फडणवीस साहेब राज्याचे मुख्यमंत्री आहेत आणि जेव्हा मुख्यमंत्री म्हणून ते काम करतात तेव्हा या देशामध्ये कुठल्याही चुकीच्या कामाला कधीही पाठबळ मिळणार नाही. चुकीच्या काम असेल तर त्याच्यावर नक्की कारवाई केली जाईल. त्याचे चौकशीचे आदेश माननीय मुख्यमंत्री महोदयांनी दिलेले आहेत आणि यामध्ये जर खरंच काय अनियमितता असेल, काय चुकीचं घडलं असेल, जर प्रथमदर्शनी काही गोष्टी लक्षात आल्यानंतर आपण बघितलं तहसीलदार आणि संबंधित अधिकाऱ्यांना निलंबन तर केलेलं आहे, परंतु जर आणखीन काय त्याच्यामध्ये असेल तर त्या संदर्भात नक्की चौकशी करून कारवाई करण्याची भूमिका माननीय मुख्यमंत्री महोदय घेतील. त्यामुळं कोण काय म्हणतं याच्याकडे लक्ष न देता आपण राज्याचे मुख्यमंत्री यामध्ये लक्ष घातलेलं आहे, चौकशी चालू आहे. याच्यामध्ये जे कोण दोषी असतील त्यांच्यावर कारवाई. काही लोकांना सातत्यानं राजीनामे मागायची सवय असते. माझं म्हणणं आहे की चौकशी होऊ द्यावी. चौकशीतून जे पुढे येईल, जे निष्पन्न होईल त्याच्यामध्ये डायरेक्ट इनडायरेक्ट त्यांचा हात होता नव्हता, काय परिस्थिती बघून मग त्याच्यावर निर्णय घेतला पाहिजे. मला वाटतं चौकशी न करता आणि प्रत्येकाला आपलं मत मांडायला न देता एखाद्याला शिक्षा देणं हे तितकंसं. मी आपल्याला क्लिअर सांगतो की माननीय मुख्यमंत्री महोदयांनी चौकशीचे आदेश दिलेले आहेत. त्यामध्ये जर काही अनियमित असेल, चुकीचं घडलं असेल तर 100% त्याच्यावर कारवाई करण्याची भूमिका माननीय मुख्यमंत्री महोदय आणि सरकार घेईल. त्यामुळं आपण निश्चिंत राहा. आता चौकशीचे आदेश दिलेले आहेत आणि प्राथमिक टप्प्यातली कारवाई पण झालेली आहे. त्यामुळे वेगळं मी बोलावं असं नाही. चौकशीचा रिपोर्ट पुढे येऊ द्या, आल्यानंतर त्याच्यावर.